जय शिवराय. कसे आहात? मजेत आहात ना? नेहमीचाच आपुलकीचा प्रश्न आहे, हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज सुद्धा तुमच्यासाठी एक जबरदस्त अशी भटकंती घेऊन आलेलो आहे. आज आम्ही आलेलो आहे लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील उदगीर हा फोर्ट करण्यासाठी. आपण पाहत आहात या संपूर्ण उदगीरच्या आता मी तुम्हाला सफर करून आणणाऱ्या संपूर्ण इतिहास तुम्हाला या ठिकाणचा सांगण्यात येणार आहे. हा उदगीरचा इतिहास असा आहे की या ठिकाणी आठशे वर्ष निजामांनी या ठिकाणी राज्य केलं होतं. त्यानंतर मराठ्यांनी निजामांचा पराभव करून हा उदगीर हा जो दुर्ग आहे तो आपल्या मराठ्यांच्या ताब्यात आलेला होता. चला तर याची संपूर्ण तुम्हाला सफर घडवून आणत आहे आणि संपूर्ण माहिती देत आहेत. चला माझ्याबरोबर शेवटपर्यंत या व्हिडिओबरोबर राहा.
उदगीर उदगीर हा तालुका उदगीर व जिल्हा लातूर या ठिकाणी आहे. बाराव्या शतकातील मराठी भाषेतील अभूतपूर्व काळातील हा किल्ला आहे. उदगीर किल्ल्यामध्ये भट्टी आणि भिंतीचा किल्ला जोडणारा एक खोल असा भुयारी मार्ग आहे. गडाची तटबंदी चाळीस फूट खोल खंदक आणि सिवय्यर महल, सामुद्रधुनीय महंतांची समाधी तसेच साधारण प्रदेशापेक्षा साठ फूट आहे. त्याचे नाव हिंदू संत उग्रगिरी ऋषी यांच्या नावावरून केले गेले. अरबी आणि पार्शियन भाषेत लिहिलेले काही पुनर्लेखन आहेत जे माहितगारांच्या संरक्षणाची साक्ष देतात आणि शतकानुशतके स्थानिक मुस्लिम शासनाची संस्कृती आहे. उदगीरचा किल्ला ज्या टेकडीवर वसलेला आहे ती टेकडी एका खोल दरीतील दोन खोऱ्यांच्या आत आहे. किल्ल्याच्या पश्चिमेला व पूर्वेला या खोऱ्यांचे फाटे फुटलेले आहेत, तर उत्तरेला मोठी दरी आहे. म्हणजेच पूर्व, पश्चिम व उत्तरेस नैसर्गिक खोरे व दक्षिणेस उदगीर शहर वसलेले आहे. हैदराबादच्या निजामांनी राज्य केले. यादव राजा दुसरा सिंघन बाराशे दहा ते बाराशे शेहेचाळीस यांच्या कारकिर्दीत उदगीर अंबादेश मंडळातील देश विभागाचे स्थान होते. याचा एक उल्लेख यादवांच्या राजवटीतील सेनापती खोळेश्वर याच्या अंबाजोगाई येथील बाराशे अठ्ठावीस शके अकराशे पन्नासच्या एका शिलालेखात उदगिरी या नावाने आलेला आहे. उदगीर हे काकतीयांच्या सरहद्दीवरील ठाणे असल्यामुळे तेथे यादव सैन्याची छावणी होती.
काकतीयांच्या गणपती नावाच्या राजाने उदगीरवर ताबा मिळवल्याचा उल्लेख त्याच्या उपरपल्ली शिलालेखात इसवी सन बाराशे पस्तीस मध्ये आलेला आहे. यादवांनी हा प्रदेश पुन्हा परत मिळवला अशी माहिती कान्हरदेव यादवाच्या बाराशे अठ्ठावन्नच्या कान्हेगाव लेखातून मिळते. कान्हरदेवाच्या राजवटीत उदगीर देश हे लातूर मंडळातील गोपाळ राष्ट्रोड यांच्या अधिकार कक्षेत समाविष्ट होते. महानुभाव साहित्यातील नोंदीवरून व महाकाव्यतीच्या बखरीनुसार रामचंद्र यादवाचा पुत्र भिल्लम सहावा हा यादव राजवटीच्या अखेरीस उदगीरचा शासक असल्याची माहिती मिळते. चौदाव्या शतकात हा भाग बहमनी राजवटीच्या ताब्यात गेला. उदगीर येथील किल्ला कधी व कोणाच्या राजवटीत बांधला याची ठोस माहिती मिळत नाही. उदगीरचा किल्ला ज्या टेकडीवर वसलेला आहे ती टेकडी एका खोल दरीतील दोन खोऱ्यांच्या आत आहे. किल्ल्याच्या पश्चिमेला व पूर्वेला या खोऱ्यांचे फाटे फुटलेले आहेत, तर उत्तरेला मोठी दरी आहे. म्हणजेच पूर्व, पश्चिम व उत्तरेस नैसर्गिक खोरे व दक्षिणेस उदगीर शहर वसलेले आहे. हैदराबादच्या निजामांनी राज्य केले. यादव राजा दुसरा सिंघन बाराशे दहा ते बाराशे शेहेचाळीस यांच्या कारकिर्दीत उदगीर अंबादेश मंडळातील देश विभागाचे स्थान होते. याचा एक उल्लेख यादवांच्या राजवटीतील सेनापती खोळेश्वर याच्या अंबाजोगाई येथील बाराशे अठ्ठावीस शके अकराशे पन्नासच्या एका शिलालेखात उदगिरी या नावाने आलेला आहे. उदगीर हे काकतीयांच्या सरहद्दीवरील ठाणे असल्यामुळे तेथे यादव सैन्याची छावणी होती.
उदगीर दुर्गावरचा या ठिकाणी आपल्याला हा शिलालेख पाहायला मिळत आहे. या शिलालेखाचं वाचन मी तुम्हाला आता करून दाखवणार आहे. हा संपूर्ण शिलालेख या ठिकाणी आपण पाहतात. पुरातत्व खात्याचं या ठिकाणी खूपच सुंदर असं प्रशंसा करण्यासारखं काम चालू आहे.
विलास वहाने सर आमचे मित्र, खूप छान काम चालू आहे त्यांचं या ठिकाणी. आपल्याला या ठिकाणी वरती जे शिलालेख पाहायला मिळत आहे, ह्याच्या बाजूला आपल्याला एक मोठा हा शिलालेख पाहायला मिळत आहे. हे पहा, या ठिकाणी हे शिलालेख आपल्याला पाहायला मिळत आहे. या शिला
या किल्ल्याचा सर्वप्रथम उल्लेख बहमनी सुलतान शिहाबुद्दीन महमूद चौदाशे ब्याऐंशी ते पंधराशे अठरा याच्या काळात मिळतो. दस्तूर दिनार या सरदाराचे बंड यशस्वीपणे मोडून काढल्याप्रित्यर्थ कुली कुताब यास वैयक्तिक खर्चासाठी त्याने हा किल्ला एका वर्षासाठी दिला होता. चौदाशे ब्याण्णवमध्ये कासिम बरीदलाही औसा आणि कंधार येथील किल्ल्यांबरोबर उदगीरचा किल्ला जहागिरी म्हणून दिल्याचा उल्लेख मिळतो. उदगीर शहरावर आठशे वर्ष मुघलांचे राज्य होते. मराठ्यांनी अहमदनगर काबीज केल्यामुळे निजाम मराठ्यांवर चालून आला. त्यामुळे अकरा जानेवारी सतराशे साठला येथे निजाम विरुद्ध मराठे ही लढाई झाली आणि त्यात मराठ्यांनी निजाम सलाबत जंगाचा पराभव केला. मराठ्यांचे सेनापती सदाशिवराव भाऊ पेशवे होते. या लढाईत मराठ्यांच्या बाजूने लढणाऱ्या इब्राहिम खान गार्दीच्या तोफांनी निजामाचे सैन्य बाजून काढले होते. निजाम शरण आला. निजामाने मराठ्यांशी तीन फेब्रुवारी सतराशे साठला तह केला. त्याने साठ लक्ष उत्पन्नाचा जहागिराचा मुलूख अशीरगड, दौलताबाद, विजापूर, बहानपूर मराठ्यांना दिला. दहा जानेवारी सतराशे साठ रोजी दिल्लीजवळील बुराडी घाटावरील शुक्रतालच्या लढाईमध्ये दत्ताजी शिंदे नजीब खान रोहिल्यांशी लढताना ठार झाले. नजीब खान व अब्दालीने दिल्ली ताब्यात घेतली. हे वर्तमान सदाशिवराव भाऊस कळताच निजामाचा पराभव केल्यानंतर परतूर येथे प्रचंड तयारीनिशी एक लाख मराठ्यांची सैन्य सदाशिवराव पेशवे यांच्या नेतृत्वात अहमद शहा अब्दालीचे पारिपत्य करण्यासाठी चौदा मार्च सतराशे साठला मराठा फौज दिल्लीकडे निघाली. कारण मोगल बादशाही महादजीच्या शिंदेच्या नेतृत्वात मोगल बादशाही मराठ्यांनी नामधारी केली होती. दिल्लीवर मराठ्यांचे पूर्ण वर्चस्व होते. सतराशे बावन्नच्या दिल्ली करारानुसार मोगल बादशाही रक्षणाची जबाबदारी मराठ्यांकडे होती. पुढे चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला पानिपतावर मराठ्यांची अब्दालीशी लढाई होऊन मराठ्यांचा पराभव झाला. उदगीर बाबा आणि उदगीरचा किल्ला यामुळे हे शहर प्रसिद्ध.
जय शिवराय. आत्ता या उदगीर किल्ल्याची संपूर्ण सफर पूर्ण झालेली आहे. या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून या गडाचा इतिहास तुम्हाला सांगण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आता पुन्हा भेटूया एका नव्या भटकंतीसाठी. आता आम्ही औसा हा दुर्ग करण्यासाठी चाललेलो आहे. चला तर एक अफलातून अशा भटकंतीसाठी पुन्हा भेटूया. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.